पुण्यामध्ये एक तासापासून मुसळधार पाऊस बरसतो आहे. पुण्यातील रस्त्यांवर आता पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. पुण्यातील मार्केट यार्ड परिसरात रस्त्यांवर पाणीच पाणी बघायला मिळत आहे. हे पुणे आहे आणि पुण्यामध्ये रस्त्यांवर पाणीच पाणी झालेलं आहे. शहरातल्या अनेक भागात जोरदार पाऊस पडतोय. या परतीच्या पावसानं नाकी नऊ आणलेले आहेत. महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये पाऊसच पाऊस बघायला मिळतोय. मुसळधार पाऊस, ढगफुटी सदृश्य पाऊस अशा बातम्या आपल्यापर्यंत पोहोचतायत. आणि ही दृश्य पुण्यामधली, पुण्यातल्या वेगवेगळ्या भागात मुसळधार पाऊस पडतोय, रस्त्यांवर पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. आमचे प्रतिनिधी अभिजित पोते यांच्याकडून जाणून घेऊया. अभिजित, पुण्यामधली काय परिस्थिती, कोणकोणत्या भागामध्ये असं पाणी साचलेलं आहे, वाहतूक विस्कळीत झालेली आहे, लोकांना त्रास होतो आहे?
सुवर्णा, गेल्या एक तासांपासून पुणे शहरातल्या विविध ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळतोय. पुणे जिल्ह्यासह शहराला आज हवामान खात्याकडून येलो अलर्ट देण्यात आला होता. आज सकाळपासून पावसानं जी आहे ती विश्रांती घेतली होती, पण धरण साखळी क्षेत्रात हा रिमझिम पाऊस जो आहे तो सुरूच होता. येलो अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आला होता आणि ही दृश्य जी आहेत ना ते पुण्यातल्या मार्केट यार्ड मुख्य शहरातली आहेत. हे दृश्य केवळ तिथली नाही तर पुणे शहरातल्या अनेक रस्त्यांवर आता हळूहळू पाणी साचायला सुरुवात झालेलं आहे. काल सकाळी देखील जो परवा रात्री आणि काल सकाळी पाऊस झाला होता त्यानंतर उरळी कांचन असेल, हडपसर असेल या ठिकाणी जोरदार पावसानं पाणी रस्त्यांवर साचलं होतं, घरांमध्ये पाणी गेलं होतं. पण आता गेल्या एक तासांपासून सकाळपासून पावसानं विश्रांती घेतली होती, पण हा पाऊस गेल्या एक तासांपासून सुरू झाला आणि त्यामुळं मार्केट यार्ड परिसरात जो आहे तो पाणी साचलेला आहे. हे मार्केट यार्ड परिसरातच नाही तर शहरात अनेक ठिकाणी रस्त्यांवर आता हळूहळू पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. खडकवासला धरणातून देखील गरज पडल्यास पाण्याचा विसर्ग वाढवण्यात येणार आहे. आता देखील काही प्रमाणात विसर्ग सुरू आहे, कारण धरण साखळी क्षेत्रात पाऊस मात्र अजून सुरूच आहे. हा खरं तर परतीचा पाऊस आहे का किंवा हा नेहमीचा पाऊस आहे याबद्दल हवामान खात्याकडून कुठलीही खरं तर वर्तवण्यात आलं नाही कुठलाही अंदाज. पण महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणात गेल्या पुढच्या दोन दिवस जो आहे तो असाच पाऊस राहील. महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा हा वेग जो आहे तो पुढले दोन दिवस कायम राहील असं सांगण्यात आलं होतं पुणे वेधशाळेकडून. आणि त्यानुसार आता पुणे शहरात अचानक जो पाऊस गेल्या एक तासापासून सुरू आहे त्यामुळे पुणेकरांची मात्र तारांबळ मोठ्या प्रमाणात उडालेली आहे आणि पाणी आता रस्त्यांवरती साचायला सुरुवात झालेलं पाहायला मिळतंय. सुवर्णा,
नक्की नागरिकांना याचा कसा त्रास होतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्या रहिवाशी इमारतीमध्ये पाणी साचलंय अशा काही घटना घडल्या आहेत का?
नक्कीच सुवर्णा, अजून तरी रहिवाशी इमारतीमध्ये पाणी जे आहे ते साचलेलं नाहीये. काल जे उरळी कांचन किंवा लोणी काळभोरचा भाग होता त्या ठिकाणी काही प्रमाणात सोसायट्यांच्या पार्किंगमध्ये, घरांमध्ये लोकांच्या पाणी गेलं होतं. पण तो पाऊस काल दुपारनंतर पावसानं विश्रांती घेतली होती.
हम्म हम्म हम्म
आज सकाळपर्यंत ही सगळी विश्रांती होती पावसाची, पण अचानक एक तासांपासून हा पाऊस सुरू झाला आणि रस्त्यांवर आता पाणी आहे सोसायट्यांमध्ये किंवा लोकांच्या.
बर बर नक्की रस्त्यांवर पाणी बघायलाच मिळतंय. अभिजित, धन्यवाद, आपण सविस्तर माहिती दिली त्याबद्दल.